अंड्याची भाजी तर आपण नेहमीच बनवत असतो, पण आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असा एकदम झटपट आणि कमी टायमिंगमध्ये होणारा तवा अंडा मसाला कसा बनवायचा हे बघणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता मस्त चमचमीत अशी ही अंड्याची भाजी तयार होते आणि ही भाजी बनवायला फार जास्त वेळ देखील लागत नाही. तसेच ही भाजी बनवताना आपण इथे फार जास्त वाटण वगैरे काहीही वापरलेलं नाही. अगदी घरच्याच साहित्यांमध्ये हा आपण तवा अंडा मसाला बनवलेला आहे. हा तवा अंडा मसाला बनवायला एकदम साधा आणि सोपा तर आहेच, पण खायला देखील हा तवा अंडा मसाला एकदम मस्त आणि चमचमीत असा लागतो. चला तर मग वेळ न घालवता हा तवा अंडा मसाला कसा बनवायचा ते बघूयात. तवा अंडा मसाला बनवण्यासाठी आपल्याला इथे लागणार आहेत उकडलेली अंडी. इथे ही मी गावरान उकडलेली अंडी घेतलेली आहेत. आता ही अंडी आपल्याला अशा पद्धतीने उभी कट करून घ्यायची आहेत. तर सर्व अंडी आता अशाच पद्धतीने मी उभी कट करून घेते. हवं तर तुम्ही ही अंडी कट न करता देखील इथे भाजी बनवण्यासाठी वापरू शकता. तर इथे तुम्ही बघू शकता सर्व जी काही अंडी आहेत ती मी अशा पद्धतीने कट करून घेतलेली आहेत. आता ही अंडी आपल्याला फ्राय करून घ्यायची. अंडी फ्राय करण्यासाठी गॅसवरती मी तवा ठेवून तव्यावरती अर्धा चमचा तेल टाकून घेतले. आता हे तेल आपल्याला तव्यावरती अशा पद्धतीने पसरवून घ्यायचं आहे. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर आता याच्यामध्ये आपल्याला मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर पाव चमचा हळद, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर यामध्ये मी टाकून घेते. त्यासोबत यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ देखील टाकून घ्यायचं आहे. तर पाव चमचा मीठ यामध्ये मी टाकून घेते. आता हे सर्व आपल्याला छान असे मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचे आहे धना पावडर. तर पाव चमचा धना पावडर यामध्ये मी टाकून घेते. धना पावडर देखील आपल्याला याच्यामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची. गॅसची जी फ्लेम आहे ती आपल्याला मीडियम तर लो ठेवायची आणि या मसाल्यांमध्ये आता आपल्याला अंडे ठेवून द्यायचे आहेत. जे काय अंडे आहेत त्यांना आपल्याला मसाल्याचं जे काही कोटिंग आहे ते सर्व बाजूंनी छान असं बसलं पाहिजे. अशा पद्धतीने ही अंडी आपल्याला तव्यावरती ठेवायची आहेत. गॅसच्या मीडियम ते लो फ्लेमवरती आपल्याला ही अंडी मसाल्यांमध्ये फ्राय करून घ्यायची आहेत. अशा पद्धतीने अंडी फ्राय केल्याने अंड्याची जी काही भाजी आहे ती खायला अजून छान लागते. तर सर्व जे काही अंडी आहेत ती मी तव्यावरती ठेवलेली आहेत. आता सर्व अंड्याची जी काही साईड आहे ती आपल्याला चेंज करून घ्यायची आहे आणि दोन्ही साईडने आपल्याला अंडी फ्राय करून घ्यायची आहेत. ही अंडी फ्राय केलेली तुम्ही अशीच सुद्धा खाऊ शकतात. अशीच फ्राय केलेली अंडी खायला देखील खूप छान लागतात. आता याच्यावरती थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि कोथिंबीर देखील या अंड्यांमध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची. तर आपली जी काही अंडी आहेत ती छान अशी फ्राय झालेली आहेत. साधारण तीन ते चार मिनिटे ही अंडी मी फ्राय करून घेतलेली आहेत. आता ही अंडी एका डिशमध्ये मी काढून घेतलेली आहेत. आता याच तव्यामध्ये आपण अंड्याची भाजी देखील बनवणार आहोत. त्यासाठी तव्यामध्ये मी दोन मोठे चमचे तेल टाकून घेतले आणि तेलामध्ये बारीक चिरलेला कांदा देखील टाकून घेतलेला आहे. तर एक वाटी मी कांदा इथे बारीक चिरलेला वापरला आहे. ही भाजी बनवण्यासाठी आपण कोणत्याही प्रकारचं वाटण वापरणार नाही, त्याच्यामुळे जो काही कांदा आहे तो आपल्याला एकदम बारीक चिरून वापरायचा आहे. तसेच कांदा तेलामध्ये चांगला परतवून घ्यायचा आहे, म्हणजे भाजीला छान अशी चव येते. तर इथे आपला कांदा चांगला परतत आलेला आहे. आता याच्यामध्ये टाकायचं आहे किसलेलं आलं लसूण. तर एक चमचा किसलेला आलं लसूण यामध्ये मी टाकलेला आहे. आता हे आलं लसूण देखील आपल्याला चांगलं कांद्यासोबत परतवून घ्यायचं आहे. इथे तुम्ही आलं लसूण पेस्ट देखील वापरू शकता.
हे सर्व चांगलं परतल्यानंतर आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे टोमॅटो प्युरी. तर इथे मी एक मोठा टोमॅटो मिक्सरमधून बारीक करून घेतला आहे. हवं तर तुम्ही हा टोमॅटो इथे एकदम बारीक कट करून देखील टाकू शकता. आता हा टोमॅटो देखील आपल्याला छान असा कांद्यासोबत परतवून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता टोमॅटो देखील छान असा परतला गेलेला आहे, याला छान असं तेल सुटलेलं आहे. कांदा टोमॅटो चांगला परतले गेल्यानंतर ते आपल्याला हलकंसं मॅश देखील करून घ्यायचं आहे, म्हणजे ग्रेव्हीला छान असा दाटसरपणा येतो. हे सर्व चांगलं परतले गेले. आता याच्यामध्ये आपण इतर मसाले देखील टाकून घेणार आहोत. तर एक मोठा चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, त्यासोबत एक चमचा बेडगी मिरची पावडर. बेडगी मिरची पावडरने भाजीला रंग छान येतो. त्यासोबत आता यामध्ये मी टाकत आहे पाव चमचा हळद, अर्धा चमचा इथे मी घरातील काळा तिखट यामध्ये टाकून घेते. याच्याऐवजी तुम्ही मटण मसाले इथे वापरू शकता. आणि एक छोटा चमचा भाजलेली जिऱ्याची पावडर, त्यासोबत थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे सर्व छान असे मिक्स करून घ्यायचे आणि ते परतवून देखील घ्यायचं आहे. सर्व मसाले अशा पद्धतीने चांगले परतवून घेतले की भाजीला चव अजून छान येते. तर सर्व जे काही मसाले आहेत ते छान असे मी दोन ते तीन मिनिटे परतवून घेतलेले आहेत. सर्व मसाले परतत असताना आपल्याला ते अशा पद्धतीने मॅश देखील करत राहायचं आहे, म्हणजे भाजीला छान असा दाटसरपणा येतो. इथे तुम्ही बघू शकता सर्व मसाले चांगले परतले गेलेले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर अर्धा ते पाऊण ग्लास पाणी यामध्ये मी टाकून घेते. आपण ही अंड्याची भाजी तव्यामध्ये बनवणार आहोत, त्याच्यामुळे या भाजीला आपण फार जास्त ग्रेव्ही बनवणार नाहीये, त्याच्यामुळे पाण्याचा जो काही उपयोग आहे तो थोडासा कमी करायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता साधारण अर्धा ते पाऊण ग्लासच पाणी यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे. सर्व मसाले आपल्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचे आहेत आणि भाजीमध्ये आता आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. तर चवीनुसार मीठ भाजीमध्ये मी टाकून घेतलेलं आहे. आता मीठ भाजीमध्ये चांगले मिक्स करून घेऊयात. मीठ भाजीमध्ये चांगले मिक्स करून घेतल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम करून आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचे आणि झाकण ठेवून आपल्याला पाच ते सात मिनिट ही भाजी अशा पद्धतीने शिजवून घ्यायची आहे. पाच ते सात मिनिटांनी तुम्ही बघू शकता भाजीला मस्त अशी तरी सुटलेली आहे. आता ही भाजी एकदा आपण मिक्स करून घेऊयात. अशा पद्धतीने बनवलेली ही अंड्याची भाजी खायला एकदम मस्त आणि चमचमीत अशी लागते. आता ह्या भाजीमध्ये आपल्याला अंडी सोडायची आहेत. तर मगाशी आपण जे अंडी फ्राय करून घेतलेले आहेत ते सर्व अंडी आता आपण भाजीमध्ये सोडूयात. सर्व अंडे भाजीमध्ये टाकल्यानंतर आता याच्यावरती थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर भाजीमध्ये छान अशी मिक्स करून घेऊयात. तुम्ही बघू शकता अतिशय मस्त आणि चमचमीत अशी ही भाजी आपली तयार झालेली आहे. आता हे सर्व छान असे एकदा मिक्स करून घेऊयात, जेणेकरून जी काही अंडी आहे ती ग्रेव्हीमध्ये छान अशी मिक्स होतील. हे सर्व चांगलं मिक्स करून झाल्यानंतर आता गॅसची फ्लेम लो करून तव्यावरती झाकण ठेवायचे आणि फक्त पाच मिनिटे आपल्याला लो फ्लेमवरती ही भाजी शिजवून घ्यायची आहे. पाच मिनिटांनी इथे तुम्ही झाकण उघडल्यानंतर बघू शकता एकदम मस्त आणि चमचमीत तर्रीबाज अशी आपली अंड्याची भाजी तयार झालेली आहे. पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असा आपला हा तवा अंडा मसाला तयार झालेला आहे. अंड्याची भाजी तर आपण नेहमीच बनवत असतो, पण अशा पद्धतीचा हा तवा अंडा मसाला तुम्ही एकदा नक्की करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. खायला देखील ही भाजी अतिशय मस्त आणि चमचमीत अशी लागते. हा तवा अंडा मसाला तुम्ही भाकरीसोबत, भाजीसोबत तसेच भातासोबत देखील खाऊ शकता.
चला तर मग हा तयार तवा अंडा मसाला आता आपण डिशमध्ये सर्व करूयात. तुम्हाला माझी ही आज बनवलेली तवा अंडा मसाल्याची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर तसेच माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला subscribe करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त आणि चमचमीत अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.